हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. <clears throat> तर माझ्या मागं काय लागलं हे का मला काय कळा नाही. नुसतं सर्दी खोकला आणि मला नुसतं झोप वाटतंय आणि झोपून माझे डोळे सुजायला लागले तरी पण मला नुसतं झोपच येते. कशामुळं होते हे काय कळा नाही मला, कशामुळं होते काय ते. तर आज पण मी भरपूर झोपले डोळे सुजेपर्यंत आणि नुसतं डोळे मिटू वाटतात बरं का, उठू नाही वाटत काय नाही, नुसतं डोळे मिटून पडू राहावं वाटतं असं होतं. तर तरी पण मग उठून काम वगैरे करा, हे करा, ते करा, हे आलंच. तर आता चला, आज मी तुम्हाला ना एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे जी मी आज केली होती आणि तुम्हाला पण सांगते की तुम्ही पण असं करा किंवा तुम्ही कशा पद्धतीने करताय हे मला सांगा. तर ना आता माझ्या आज टोमॅटोची चटणी बनवते. आज डाळ भात टोमॅटोची चटणी असणार आहे आणि मी जी भाजी आणली ना ती उद्या सकाळच्याला आहे. तर बाजारात मी काल गेले होते तेव्हा ना एक छोटे छोटे मला कारले दिसले. त्याला कंटोला का काहीतरी बोलली ते मावशी की कंटोला कारला आहे हे म्हणून. तर हे कंटोला कारलं मी घेऊन आलेली आहे आणि रात्री त्याला कापलं वगैरे आणि त्यामध्ये मीठ भरून ठेवलं होतं आणि त्याच्यातल्या बिया होत्या ना त्या थोड्याशा काढल्या होत्या, ज्या एकदम निब्बर बिया होत्या त्या काढून ठेवल्या होत्या. आणि आता हे उद्या सकाळी म्हणजे सकाळी उठल्यानंतर हे मी कारले जी आहे ते मस्तपैकी शिजवून घेणार आहे. म्हणजे शिजवून घेतल्यानंतर ह्याची चव टेस्ट जी आहे ती वेगळी लागेल असं मला वाटतं. त्याच्यामुळं मग आणि हे पहिल्यांदाच मी असं करते बरं का, पहिल्यांदाच कुकरला कारलं असं शिजून घेते आणि नंतर मग त्याचं छानपैकी फ्राय करणार आहे. तर बघा आता मी काय काय करते, कशा पद्धतीने फ्राय वगैरे करते.
तर आधी मी प्लेटमध्ये ठेवलेलं कारले सगळे, पण नंतर असं मला वाटलं की वरचं पाणी म्हणजे खालचं जे पाणी ते सगळं त्या कारल्यांवरती येईल, त्याच्यामुळं म्हटलं की नको, आपण डब्यामध्ये ठेवूया. तर डब्यामध्ये ठेवलं आहे मी हे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्याला हे टाकले, प्लेट ठेवले त्याच्यावरती आणि कुकर लावून घेतलं आहे. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, तर तोपर्यंत मी इथं <clears throat> शेंगदाणे आणि मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेतलेल्या आहेत. थोडासा लसूण पण थोडासा फ्राय करून घेतलेला आहे आणि आता हे एकत्र छानपैकी मी मिक्सरला वाटून घेते. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं जिरं आणि जे आपला मसाला जो असतो तो थोडासा टाकणार आहे, हळद वगैरे टाकणार आहे, जेणेकरून आपल्या ह्याची चव जे आहे ते आपण जे स्टफिंग करतो त्याची चव जे आहे ते छान लागेल. तर हा मी मसाला अजून मी काय बनवला नाही आहे, मी कोल्हापुरी मसाला बाहेरून आणते विकतचा, तर तोच मसाला मी वापरते आणि त्याच्यामुळं खूप छान अशी टेस्ट लागते भाजीला बरं का. तर आता याच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, 3 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं थंड होण्यासाठी कुकर ठेवला होता. तर आता कुकर थंड झालेला आहे, त्यानंतर आपण हे काढून घेतोय झाकण. तर तुम्ही बघू शकताय हे छान असं कारले जे आहेत ते शिजलेले आहेत. वाफेमध्ये 3 शिट्ट्या काढलेल्या आहेत आणि त्या वाफेमध्ये छान कारलं शिजलेलं आहे. त्यानंतर मी मिक्सर वगैरे लावून घेतलेला आहे आणि आबडधोबड असं मी <clears throat> जास्त बारीक नाही वाटलं, आबडधोबडच वाटलं ते. शेंगदाणे वगैरे ते मिक्स वगैरे करून घेतलेले छानपैकी. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले, कारण अगोदर मी मीठ ह्याच्यामध्ये टाकलं नव्हतं, कारण मीठ टाकलं असतं तर त्या वाटणाला पूर्ण पाणी सुटलं असतं आणि ते असं चिकट झालं असतं, त्याच्यामुळं वरूनच मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर मस्तपैकी वापरायची याच्यामध्ये आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तेल वगैरे टाकायचं आहे. म्हणजे तेल टाकल्यानंतर हे जे आहे ते छान असं हे होईल, एकजीव होईल मस्तपैकी. आणि हे स्टफिंग आपलं आता इथं तयार आहे.
त्यानंतर आता हे स्टफिंग जे आहे ते आपल्या शिजलेल्या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. छानपैकी सगळं मी भरून घेतलेले, कारण शेंगदाणे ते जास्त झाले होते आणि कारले छोटे छोटे असल्यामुळे ते कमी झाले होते. तर हे मी पहिल्यांदाच नाव ऐकलं होतं कंटोला कारलं. तर अगोदर मी म्हणजे कारले बघितले होते हे छोटे छोटे, पण कधी घेतले नव्हते आणि नाव पण नव्हतं माहिती कंटोला वगैरे. तर आता पहिल्यांदाच नाव ऐकले आणि पहिल्यांदाच बनवते. तर त्या मावशी म्हणल्या, तू करून बघ, खरंच खूप छान लागतं. तर त्याच्यामुळं मग म्हटलं की चला, कधीतरी आठवड्यातून आपल्याकडे एक दिवस तरी कारलं पाहिजेच पाहिजे. पण मी कधी महिना कधी 2 महिने असं कारलं, अशातून कारलं असतं माझ्याकडं. आणि जरी आणलं कारलं तरी मी त्याच्या अशा छोटे छोटे पीस करते असे आणि त्या चकल्या बनवून मग ते मी फ्राय करत असते नुसतं. तर त्या पण छान लागतात. तर मला कारलं खूप आवडतं आणि मिस्टरांना पण आवडतं. मग आणि मुख्य गोष्ट म्हणजे वेदांतला पण खूप आवडतं. एक मुलं तर कारले खात नाहीत, पण तरी पण वेदांतला कारलं आवडतं. मग त्यासाठी पण आणि म्हटलं चला कारलं बनवूया. तर आता मस्तपैकी आपलं स्टफिंग वगैरे करून झालेलं आहे. आणि आता तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे जिरं. वाटणात पण आपण जिरं टाकलेलं आहे, पण तेलात पण थोडेसे जिरं फोडणीसाठी टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हे कारले जे ते फ्राय करायचे. त्याच्या आधी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद वगैरे टाकून घ्यायची, थोडंसं मोहरी पण टाकून घेतलेली आहे मी याच्यामध्ये. आणि हे कारले जे ते आहे अशा ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे, बाकी दुसरं काहीच नाही टाकायचं याच्यामध्ये. आणि रात्री मीठ भरलं होतं मी ह्याच्यामध्ये कारल्यामध्ये, त्याच्यामुळं आणि फक्त उकडून घेतले, त्यामुळे ते मीठ जे आहे ते तसंच असणार आहे. आणि कारलं धुतलेले नाही आहे, त्याच्यामुळं मीठ जे आहे ते तसंच असणार आणि मीठ टाकायची वरनं गरज नाही. तर आता चला मस्तपैकी कारलं जे आहे ते फ्राय करून घेऊया. थोडा वेळ शिजलेले आहेत, फक्त आपल्याला जो मसाला आहे ना तो फ्राय करायचा मस्त, आणि सगळं ते एकीकडून फ्राय झाल्यानंतर ते छान लागणार आहे. तर उरलेला जो मसाला होता तर ते वरनं मी टाकलेला आहे. आणि जास्त नाही, फक्त तेल थोडंसं वरनं टाकायचं आणि मस्तपैकी मंद आचेवरती शिजू द्यायचं. तर मस्तपैकी आपलं कारलं पण होतं आहे. आणि ना कारलं खरंच खूप छान झालं होतं, वेदांतला पण खूप आवडलं. मम्मा आणि वेदांनी दोन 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 वेळा कारलं खाल्लं आणि डब्याला पण घेऊन गेलता. आणि वरून ह्याच्यामध्ये टाकायचे थोडासा गरम मसाला, तर त्या गरम मसाल्यामुळे तर अजूनच कारल्याला टेस्ट आली. तर थोडा वेळ आता गरम मसाला टाकून झाल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवून मी हे कारले जे आहे ते फ्राय करणार आहेत. त्यानंतर आपले कारल्याची रेसिपी जी आहे ती तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजच्या कारल्याची व्हिडिओ रेसिपी जी आहे ते कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.